हॅलो एव्हरीवन, मी आहे शेखर.
आणि मी स्नेहल.
तुम्हाला सर्वांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. वसुबारस हा दिवाळीच्या सणाची सुरुवात मानला जातो. या दिवशी गाई आणि वासरांचे पूजन केले जाते. गाईला आपल्या संस्कृतीत माता मानले जाते. आजपासून दिवाळीला सुरुवात होते, म्हणून आपण आजपासून दिवे लावायला सुरुवात करतो.
कहाणी वसुबारसची. आटपाट नगर होतं. तिथे एक कुणबाईची म्हातारी होती. तिला एक सून होती. गाईगुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गव्हाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या सकाळी म्हातारी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणावी. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येऊन माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव असं सांगितलं. आपण निघून शेतावर गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले. खाली आली, गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारीत होती, त्यांना ठार मारली. चिरली व शिजून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपारी दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूनं देखलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिने हे काय म्हणून सुनेला पुसलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली, देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्ष ह्याची क्षमा कर, गायचं वासरं जिवंत कर. असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईल असं निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय पाहिला, निश्चिंत करणारा देखील. पुढं संध्याकाळी गाई आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवास वाटलं. मग देवानं काय केलं, गाईची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला लागली. गाईचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. तसं सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाई गुराची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखविला, देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवली, आनंदी झाली. असे तुम्ही आम्ही होऊ. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या बारी, पिंपळाच्या पारी, गाईच्या गोठी सखळ संपूर्ण.
वसुबारस हा दिवस आपल्याला निसर्ग, जनावरं आणि माणूस यांच्यातील नातं दृढ करण्याची आठवण करून देतो. अशा रीतीने आम्ही पण पूजा मांडून आणि कहाणी वाचून वसुबारस सण साजरा केला. स्नेहलने वसुबारसची अशी खूप सुंदर रांगोळी काढली आणि खूप सुंदर पूजा पण मांडली. त्यानंतर पूजा करून आम्ही स्नेहलने बनवलेल्या अतिशय सुंदर अशा जेवणाचा आस्वाद घेतला.